आपला महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नमस्कार, मी ज्ञानदा कदम. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची. मराठीच्या मुद्द्यावरती एकी दाखवलेले दोनही ठाकरे आता मनपा निवडणुकीत एकत्र येणार याबद्दल संजय राऊतांनी शिक्कामोर्तब केलाय. संजय राऊतांनी दोनही ठाकरे कोणकोणत्या पालिकेत युती करणार याची घोषणाच करून टाकली. मुंबईसह ठाणे, कल्याण आणि नाशिक या महानगरपालिकांमध्ये एकत्रित लढून आपली ताकद ठाकरे आजमावणार आहेत. त्यामुळे आता ठाकरे बंधूंची एकी कुणाकुणाची डोकेदुखी वाढवणार याचीही चर्चा सुरू झाली आहे.
जमलेल्या तमाम मराठी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो.
ठाकरेंच्या युतीचं ठरलं.
मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे.
संजय राऊतांनी सांगितला प्लॅन.
नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू.
सत्ताधाऱ्यांना थेट इशारा.
आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
संजय राऊतांच्या घोषणेनं दोनही ठाकरेंच्या युतीवर एक प्रकारे शिक्कामोर्तब झालंय. आगामी निवडणुकीत केवळ मुंबईच नाही तर आणखी तीन महानगरपालिकांसाठी ठाकरेंच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या. स्वातंत्र्यदिनी संजय राऊतांनी ठाकरे बंधूंच्या युतीचा प्लॅन जाहीर करून राज्याच्या राजकारणात नवे रंग भरले. गेल्या काही दिवसांपासून एकमेकांसोबत कम्फर्टेबल झालेले ठाकरे आता निवडणुकीतही आपल्या युतीची वज्रमूठ घट्ट करण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय.
मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच, मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे. माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे.
संजय राऊत केवळ युतीच्या घोषणेवरतीच थांबले नाहीत तर त्यांनी सत्ताधाऱ्यांना थेट इशाराही दिलाय. मराठी आणि महाराष्ट्र हितासाठी एकत्र आलेल्या दोन भावांची ताकद आता कोणी भेदू शकणार नसल्याचं सूतोवाच त्यांनी केलं.
माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
पण राऊतांच्या घोषणेवरती सत्ताधाऱ्यांनी टीकेचे बाण सोडले.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तसं संजय राऊत अधिकृत त्यांना केलंय का? दोन भावांची चर्चा झाली का? पक्ष एकत्र येण्याचं ठरलंय का? का संजय राऊत हवेत गोळीबार करतायत? वीस वर्ष त्यांना राज ठाकरे साहेब आणि मनसे आठवली नाही, आता त्यांना ते आठवायला लागलंय.
लोकशाही आहे, कोणी एकत्र होऊ शकतं, कोणी वेगळं होऊ शकतं. पण माझं आव्हान आहे, ते जे म्हणतात मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे एखाद्या ठिकाणी तरी निवडून येऊन दाखवावं.
उगाच वल्गना काय करायच्या? लोकांचा विश्वास भाजपवर आहे, लोकांचा विश्वास महायुतीवर आहे.
आगामी काळातल्या निवडणुकीसाठी ठाकरे बंधू राज्यातल्या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये आपली ताकद आजमावण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचीच प्रचिती राज ठाकरेंच्या गुरुवारच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यातही आली. मुंबईमध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या दोनच पक्षांच्या कार्यकर्त्यांची तळागाळात ताकद आहे. या दोघांव्यतिरिक्त बाकी पक्षांची मुंबईत एवढी ताकद नाही हे विधान करत राज ठाकरेंनी ठाकरे ब्रँडच्या ताकदीची झलक दाखवली. राज ठाकरे यांच्या वक्तव्यावरती मुख्यमंत्र्यांनी सणसणीत टोला हाणत भाजपची मुंबईतली ताकद सप्रमाण अधोरेखित केली.
दोन हजार चौदाच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं.
ठाकरेंच्या युतीबाबत ज्या चार महानगरपालिकांचा संजय राऊतांनी उल्लेख केला त्या महानगरपालिकांमध्ये शिवसेना आणि मनसेची ताकद नेमकी किती याचाही आपण आढावा घेऊया. सगळ्यात आधी मुंबई महानगरपालिका. दोन हजार सतरा साली मुंबईत अखंड शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले तर मनसेचे सात. काही दिवसांनी शिवसेनेनं मनसेच्या सात नगरसेवकांपैकी सहा नगरसेवक फोडले. ठाणे महानगरपालिका. एकशे एकतीस जागांच्या ठाणे महानगरपालिकेमध्ये अखंड शिवसेनेचे सदुसष्ट नगरसेवक निवडून आले तर मनसेला एकाही जागेवर यश मिळालं नाही. नाशिक महानगरपालिका. एकशे बावीस जागांच्या नाशिक मनपात शिवसेनेनं पस्तीस जागा जिंकल्या तर मनसेनं पाच. कल्याण डोंबिवली महानगरपालिका. एकशे बावीस जागा असलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिवसेनेनं बावन्न जागा जिंकलेल्या तर मनसेनं अवघ्या दोन. दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास बऱ्याच ठिकाणी शिवसेना आणि मनसेची ताकद वाढेल असा अंदाज आहे. पण ठाकरेंचीही वाढलेली ताकद कुणाची डोकेदुखी वाढवणार हे पाहणंही महत्त्वाचं असेल. Bureau report, news eighteen Lokmat.